नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील मनमाड येथील उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर मनमाड चांदवड रोडवर सोमवार दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 5 ते 6 वाजेच्या सुमारास शाळेतून घरी परतत असताना शाळेतील दहावीच्या दोन विद्यार्थ्यांना ट्रकने चिरडल्याची घटना घडली असून यामध्ये दोन विद्यार्थी जागीच गतप्राण झाले आहेत. सदरची घटना मनमाडच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर घडल्याने अपघातानंतर नागरिकांनी लगेच घटनास्थळी धाव घेत पोलिसांना पाचारण केले. या अपघातामध्ये वैष्णवी केकान व आदित्य सोळसे या दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. हे दोघेही विद्यार्थी दहावीच्या वर्गामध्ये शिक्षण घेत होते. सकाळी दोघे जण शाळेत गेले होते. सायंकाळी 5 वाजता शाळा सुटल्यानंतर सर्व विद्यार्थी घरी जाण्यासाठी निघाले होते. यावेळी मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर मनमाड चांदवड रोडवर रस्ता ओलांडत असताना भरधाव ट्रकने वैष्णवी केकाण व आदित्य सोडसे यांना जबर धडक दिल्याने झालेल्या अपघातात या दोघांचाही जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर ट्रक पुढे जाऊ नये म्हणून नागरिकांनी सदर ट्रक अडवून ठेवला होता. दरम्यान पोलिसांनी ट्रक चालकासह ताब्यात घेतला असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. MCN news मराठीकरिता नांदगाववरून प्रतिनिधी मुक्ताराम बागुल.